नारदांनी सांगितलं त्या छोट्याशा कन्याला पार्वतीला कळालं, तिला तर एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला. हे भोले बाबांचं वर्णन आहे. पण हिमालयाला माता मैनाला असं वाटतं की आपल्याला चांगला जावई असला पाहिजे, जोडा चांगला जमला पाहिजे, चांगला जावई असला पाहिजे. नारदांनी सांगितलं हिमालया एक रस्ता आहे. कोणता रस्ता? जर या पार्वतीला, या कन्याला जर तू लवकरात लवकर तपस्या करण्याकरता जर पाठवलं तर यादा कदाचित तिचं भाग्य तपस्याने बदलू शकतो. पण मी काही गॅरंटी देत नाही, प्रयत्न करायला काय हरकत. आणि नारद निघून गेले. हिमालयाने पर्व आणि मैना मातेने सांगितलं, नारदजी आम्ही आमच्या कन्याला तपस्याला पाठवू. आणि आता इथे हळूहळू जगदंबा भवानी पार्वती मैया लहानीची मोठी होऊ लागली. आणि जेव्हा लहानाची मोठी या ठिकाणी होऊ लागली, एक वेळेस पहाटेच्या, आता ती मोठी झालेली, पहाटेच्या वेळेस स्वप्न पडलं, पांढरे कपडे परिधान केलेले एक बाबा आले स्वप्नात. आणि बाबाने फक्त एकच शब्द विचारला, पार्वती कधी चालली तपस्याला? आणि पार्वतीची तेवढ्यामध्ये झोप मोडली. आपल्या आईला जाऊन स्वप्न सांगितलं, आई मला स्वप्न पडलं. बाबांनी विचारलं फक्त फक्त कधी चालली तपस्याला, मला काहीच कळालं नाही. कोण बाबा आले का तपस्याला म्हटले, मला काही कळालं नाही. तेव्हा मैना मातेला कळालं, हिमालयाला सुद्धा कळालं, आता कन्याला तपस्या करण्याकरता जंगलात पाठवण्याची वेळ आलेली. कन्या मोठी होऊ लागलेली, उपवर होऊ लागलेली, आता तपस्या करण्याकरता पाठवावा लागेल. नारदांचा अनुग्रह या ठिकाणी पार्वती मैयाला झाला. आणि पार्वती मैया नारदांच्या मार्गदर्शन उपदेश केल्यानंतर या ठिकाणी निघालेली. पर्वत हिमालयाने मैना मातेने आशीर्वाद दिला, लवकरात लवकर या ठिकाणी आपल्या तपस्येमध्ये सफळ हो. जगदंबा आली हिमालया लोक. आणि जगदंबा भवानीने वाळूचं शिवलिंग तयार केलं, बेलाचे पानं आणलेले, नारदांनी उपदेश दिलेला आहे. आणि अशी दिव्य या ठिकाणी तपस्या सुरू झाली पार्वती मैयाची. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय, नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय.
टाळी वाजवा. म्हणा, सगळे म्हणा. महिला मंडळी, आवाज येऊ द्या जरा, आवाज, माणसांचा आवाज.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर नमः
शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः
टाळी वाजवा सगळे, टाळी वाजवा.
नमः शिवाय, हर हर नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर नमः शिवाय.
गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय.
गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय.
हात वर. जटाधराय शिव जटाधराय, हर हर भोले नमः शिवाय.
जटाधराय शिव जटाधराय, हर हर भोले नमः शिवाय.
शिवाय.